Tungnath. हिमालयातील नंदादेवी, केदारनाथ आणि चोखंबा पर्वतरांगाच्या कुशीत असलेले Tungnath जगातील सर्वात उंच शिवमंदिर ओळखले जाणारे हेच Tungnath. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील चोपता गावाजवळ वसलेले आहे. Tungnath समुद्रसपाटीपासून सुमारे 12,073 म्हणजेच 3680 मीटर उंचीवर आहे. महाभारताच्या काळात पांडवांनी भगवान शंकराच्या दर्शनासाठी येथेच तपस्या केली होती, अशी कथा सांगितली जाते. येथे भगवान शंकराचे बाहू म्हणजे हात स्वरूप पूजले जातात.
मंडळींनो, आपण पोहोचलोय सोनप्रयागला आणि कमीत कमी 5.5-6 तास लागले आम्हाला. आल्यानंतर जबरदस्त पाऊस होता. पावसाच्या वेळेस आम्ही फ्रेश होऊन घेतलं, वेळ वाचवला. आता थोडा नाश्ता केला आणि सगळे सगळे आवरावरी चालू आहे. गिअर अप करतात. नाश्ता खाल्ल्यानंतर जरा हसलेत. तिकडं बॅग अडकवणं चालू आहे. जय बोले. आता ऑलसेट झालोय. आता पुढचं मुक्काम आहे चोपटाला, Tungnath आहे सेकंड केदार. तर भेटू. मोस्टली पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं किती शूट करू शकेल माहीत नाही, जेवढं होईल तेवढं दाखवेल. आता बसलोच आहे तर तुम्हाला नजारा दाखवतो. जर लांबचं चित्र दिसत असेल तर इथं झाडात ढग अडकलेले आहेत आणि ते हळूहळू मूव्ह होतात. म्हणजे असे नजारे उत्तराखंडमध्येच बघायला भेटतात. तो कभी टाइम निकालो, उत्तराखंड आ जाओ.
त्यांना काही बॅग अडकवायला बांधायला जमाना हे सांगा.
यांना बॅग अडकवायचे क्लासेस प्रमोद सर देणार आहेत 2 मिनिटात. जावा लवकर देऊन टाका. पार्किंगला इथं सीतापूर पार्किंगला आपली गाडी लावली होती, तर गाडीचं मोबाईल होल्डर चोरीला गेलंय इथलं. तर काही बोरट्यांची कमी नाहीये, चालायचंच. तर इथं ढग पहा कसे झाडं झालेले आहेत आणि भारी वाटतंय, ते वाऱ्याबरोबर मूव्ह होतात ते झाडामधनं. तर फायनली आपण निघालोय Tungnath साईडला. वातावरण जबरदस्त आहे, पण बॉडी पेन जबरदस्त झालेलं आहे, कारण कंटिन्युअस काही ना काही काही ना काहीतरी चालू आहे. मेहनत चालू आहे बॉडीची. आम्ही आता 3 गाड्यांवर तिघ जण आहे, चौघ जण आहे. एक मेंबर आमचे मागं राहिले होते, तिथे तर पार्किंगच्या एंडला एक्झिटला येऊन थांबले असतील सीतापूर पार्किंगच्या. बराच वेळ झाला वाट पाहत आहेत, पण काय आमचा आवरावरीला तर लागला वेळ थोडासा, चालायचं.
इथं पहा जरा सर, कशाचा शेप वाटतोय तुम्हाला? मला शार्क माशाचा वाटतोय. <laughs> जशी दृष्टी तशी सृष्टी.
केदारनाथ धामचे दर्शन झाले. या मागील 4-5 दिवसात खूप काही पाहिले. आलेल्या अडचणी, गाडीचा सुरुवातीला झालेला इश्यू, उत्तम आणि अंबरला झालेला शारीरिक त्रास, त्यातून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन केदारनाथांसमोर आपण जयघोष केले आणि त्यातून मिळालेली एक वेगळी ऊर्जा, खरं तर फार फार आध्यात्मिक अनुभव मिळत आहेत या जर्नीमध्ये. सोनप्रयागपासून आपण निघालो तर आहोत, तुंगनाथच्या दिशेने आपण चाललो आहोत. साधारण 2-2.5 तासाचाच रस्ता आहे, पण या अंधारात ज्यावेळेस जी एनर्जीची गरज होती ती आपल्याला भेटली आहे. आता आपल्याला तुंगनाथच्या बेसला कसंही करून पोहोचायचं आहे. एक 6-7 तासाचा आराम झाला की आपण तुंगनाथची जर्नी चालू करणार आहोत. हे जबरदस्त नजारे आजूबाजूला आहेतच, पण अंधारात याच व्हॅलीमध्ये जाताना एक फार छोटीशी पण भीती मनात आहेच. बरोबर 4-5 जण असल्यामुळे प्रत्येकाची काळजीही लागलेली आहे. तर मंडळींनो, अंधार होत आहे त्यामुळे जास्त काही आता शूट करणार नाही. आपण भेटूयात तुंगनाथला दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रेक चालू करताना.
आज आहे दिवस 9वा. आज 7 वाजले आहेत आणि आपण आहेत चोपटामध्ये. काल रात्री साधारण 8:30-9 वाजता आपण इथं पोहोचलो आणि उशीर झाल्यामुळेच रात्रीचं काही शूट केलं नाही. आज उठून आपण चाललेलो आहे Tungnath आणि झालं तर चंद्रशिला. तर माझ्याबरोबर आज पुन्हा आहेत अंबर आणि प्रमोद. चला ट्रेकला सुरुवात करू. मे बी 3 तास लागतील वर जाण्यासाठी आणि बरीच माहिती आहे ट्रेकची, तर चालतीवर तुम्हाला देणार आहे. Stay connected, stay tuned. तर इथं सुरुवातीची बेल वाजवायची आपल्याला आणि ट्रेकला सुरुवात करायची. HarHarMahadev, हर हर HarHarMahadev. चलो, तर आपल्याला साथीदार भेटले आहेत. आणि आता जे दाखवलं आहे ते घोड्याचं रेट कार्ड आहे. इथेही घोड्याची सोय आहे आणि ज्यांना चालणं होत नाही ते खच्चर घोडे करू शकतात. साधारण या ठिकाणी सगळीकडं घोडे पार्क केलेले आहेत, म्हणजे घोडे लावलेले आहेत.
इथे फार वर्दळ असते. केदारनाथ नंतर पंचकेदारपैकी जास्त गर्दी असणारं ठिकाण म्हणजे Tungnath. इथं बरेच भाविक येतात. तसेच सराउंडिंग एवढं सुंदर आहे, त्यामुळं ट्रेकरसाठी अट्रॅक्शन मला पॉईंट आहे. इथं केदारनाथ वाईल्ड लाईफ सँच्युरीचा मॅप दिलेला आहे. त्याला डिवाइड केलं टेम्पल, फॉरेस्ट, ट्रेक रूट्स, बुगियाल म्हणजे पठार. इथं वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आणि फुलंही आहेत, त्याची इथं माहिती दिलेली आहे. तसा हा जंगल रूट आहे, पण माणसांचा वावर आहे, त्यामुळं इथं प्राणी फार कमी आहे. इथं फक्त मनुष्य प्राणी भेटतो. ऑक्सिजन लेवल थोडीशी कमी आहे, त्यामुळे चालू झालं ट्रेक चालू झालं 5च मिनिटात थोडासा दम लागतोय. काय गोष्टी कराव्यात, काय नाही कराव्यात याचे काही नियम दिलेले आहेत. पूर्ण चोपटा व्हॅली व्ह्यू आहे आणि असं सुंदर रोड. झाडांचे पण स्ट्रक्चर पाहणार. सो पहिला पॅच हा पूर्ण जंगल होता आणि इथं आलोय आपण एका पठारावर, म्हणजे याला म्हणतात बुगियाल. आणि तो व्ह्यू एवढा सुंदर आहे, तुम्ही पण पहा. मस्त ढगं अडकले तिथं, पूर्ण पठार आहे, जनावर आहेत, डोंगर आहे, हिरवळ आहे, झाडं आहेत, अजून काय पाहिजे. तर मंडळींनो, इथं चंद्रशिलाची थोडीशी माहिती दिलेली आहे. वर गेलो की मी माहिती देतोच, पण सध्या स्क्रीनशॉट काढून ठेवा. सो इथं हिंदी आणि इंग्लिशमध्ये दिलेली आहे.
खरं तर गेली 4-5 दिवस कंटिन्युअस आपला प्रवास चालू आहे आणि तुंगनाथमध्ये ऑक्सिजनची लेवलही कमी आहे. हाय अल्टिट्यूड गेनला आपण चालत आहोत, त्यामुळे थोडीशी दमछाक होत होती, चालताना त्याची जाणीव होत होती.
मंडळीने एक ब्रेक घेतला, मस्त पावडावाली मॅगी आणि एक कप चहा झालाय. पुन्हा बॉडी रिफिल, परत निघालो. 1-1.5 किलोमीटर राहिलं असेल.
दोस्त नाम?
दीप.
दीप. कहाँ से हो?
गुजरात.
गुजरात, सही है. HarHarMahadev.
हर हर Mahadev.
अरे आपल्या पुण्यातले मित्र भेटलेत.
नमस्कार नमस्कार.
पुण्यातलं कुठून आलात?
पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. बर, दर्शन झाले?
हो, दर्शन झाले एकदम व्यवस्थित.
किती वाजता गेला होतात?
आम्ही ॲक्च्युली नाईट ट्रेक केला.
बर, अच्छा अच्छा, सनराईज.
रात्री निघालो, 2-2.5 वाजता निघालो. हां, सनराईजसाठी, सनराईज ट्रेक आहे ना.
हो,
तर गेलो सगळ्यात आधी चंद्रशिलाला.
बर,
चंद्रशिलाला गेल्यानंतर मस्त एक्सप्लोअर केलं, सनराईज पाहिला, आलो खाली, मंदिरात दर्शन घेतले.
हां हां,
दर्शन वगैरे झाले, मस्त निवांतमध्ये चांगलं व्यवस्थित झालं.
निवांत आहे.
आता चाललो खाली.
सही आहे, सही आहे. आणि तुमच्या चेहऱ्यावरनं ती प्रसन्नता दिसते, ती वाईब आहे.
<laughs> खूप खूप वाईब आहे, एक नंबर वाईब आहे वरती.
मजा वाटली भेटून आणि महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्र भेटली, फार आनंद होता.
खूप खूप खूप. मला पण तुमचा ड्रेस बघूनच ओळखले मी महाराष्ट्रातून नक्की तुम्ही, <laughs> म्हणून मराठीत बोललो मी लगेच.
मस्त बोलला दादा.
<laughs>
आपका नाम सर?
अनिकेत.
अनिकेत. आप दिल्ली से हो, राइट?
हाँ जी.
आपको कैसे लगा?
ऑसम नेक्स्ट लेवल वाइब्स है.
बहुत सही है. यस, चलो हम भी मजा लेते हैं अभी ऊपर जाके मिलते हैं.
हाँ जी, हाँ जी, कंटिन्यू.
भेटू भेटू, नक्की भेटू.
भेटू भेटू मित्रा पुण्यात.
चला. हो. काय हर हर Mahadev.
HarHarMahadev. 5 मिनिटात वातावरण चेंज झालेलं आहे. जबरदस्त नजारा झालाय. व्ह्यू तर पहा तुम्ही, पूर्ण ढग वाहत आहेत, पूर्ण पुढचं पठार ढगात गेलंय. गणपती बाप्पा मोरया. जे घोड्याने येतात त्यांना इथे सोडलं जातं
हमें भी जल्दी, हमें अभी
आणि मंदिर आहे इथे. जी भैया जी, कैसे लगता है इधर हर रोज? हम तो कभी तो आते इतना खुश होते, आप तो डेली यहाँ पे, एक अलग ही वाईब आहे. तर मंडळी, घोडे जिथं लावले त्यातनं पुढे आल्यानंतर इथे एक आकाशकुंड आहे. कुंडाला सध्या पाणी नाही दिसत आहे, गोमुख दिसतंय. कुंडात पाणी नाही आहे सध्या. आणि मंदिराला जायचा रस्ता इकडे. चला, let's go.
तो भाई पेटीएम नहीं होगा, फिर से चाय पी, चाय नहीं पिए मैंने दीपक भाई की दुकान पे। देख ले भाई। हाँ बिल्कुल। दे दो, दे दो।
ले लिया भाई, ले लिया. अरे हर हरMahadev, जाते समय लेता. जय महाराष्ट्र. कहाँ से हो भाई? दिल्ली. चलो सही, दर्शन हो गया. हर हर Mahadev.
बाबा की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर Mahadev. नमस्कार मंडळी, आत्ता आपण थांबलेलो आहे पंचकेदारच्या सर्वात उंच मंदिर Tungnath मंदिराच्या बाजूला. Tungnath मंदिर याच्या नावाप्रमाणेच जसं तुंगनाथचा अर्थ होतो हायेस्ट पीक माउंटन्स, ते सर्वात उंच हाय अल्टिट्यूडला वसलेलं पंचकेदारपैकी एक केदार आहे. बाकी सर्व केदार हे वेगवेगळ्या डोंगरांच्या रेंजमध्ये आहेत, पण हे एकाच डोंगरावर असल्यामुळं यांचं अल्टिट्यूड गेन जास्त आहे. त्या साईडला तुम्ही पाहचाल तर त्याचा कळस दिसेल मंदिराचा. ज्या पद्धतीत म्हणतात की भगवान शिव आणि पार्वती मातेचं हिमालयाच्या रेंजमध्ये वास आहे. पार्वती मातेला शैलादेवीही म्हणतात, जेच म्हणजे पर्वती म्हणजे पर्वतांची पुत्री. त्यांचा इथं वास असल्यामुळे उत्तराखंडच्या ह्या सर्व रिजनमध्ये कुठल्या ना कुठल्या अंशात भगवान शंकरांचा निवास असतो. मग आपण केदारनाथला जाऊन आलो. मागच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगितली याच्यात थोडीशी रिपीट करणार आहे, कारण हा व्हिडिओ पाहणारे आपले नवीन प्रेक्षकही असणार आहेत. ज्यावेळेस महाभारत घडलं, पांडव आणि कौरव यांच्यात युद्ध झालं, त्याच युद्धामध्ये इच्छा असो किंवा नसो गोत्रहत्या, ब्राह्मण हत्या झाली आणि ते पापाचं ओझं डोक्यावर घेऊन ज्यावेळेस पांडवांना जगणं जड झालं तर त्यांनी स्वर्गरोहिणीसारखा मार्ग स्वीकारण्याचा प्रयत्न केला. त्यांना या पूर्ण पापातनं मुक्ती हवी होती आणि ती मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शिव यांच्याकडं याचना करण्यासाठी त्यांनी वाराणसीचा रस्ता पकडला. वाराणसीला गेल्यानंतर लक्षात आलं की भगवान शिव इथं उपस्थित नाहीयेत, कारण भगवान शिवला दर्शन द्यायचे नव्हते. त्यामुळे भगवान शिव हे नाराज होऊन दर्शन न द्यायचं होतं आणि त्यांना कुठलाही त्यांचं सीन काढून घ्यायचं नव्हतं. त्यामुळे त्यांनी उत्तराखंडकडे कूच केली. पांडव भगवान शिवच्या शोधात वाराणसीतनं उत्तराखंडकडे प्रस्थ झाले.
प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस शोधण्यात आलं, भगवान शिव हे त्यांना मिळत नव्हते. उत्तराखंडमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस पांडवांपैकी भीम यांनी वेगवेगळे जनावर म्हणजेच गाई, म्हशी यांचे वेगवेगळे रूप पाहिले, त्यात त्यांनी भगवान शिवला ओळखलं. ते प्रसन्न व्हावेत म्हणून त्यांनी त्यांना पकडलं. त्यांनी भगवान शिवने ज्यावेळेस डिसअपियर म्हणजे जमिनीमध्ये विलीन होण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस भीमाने त्यांना पकडून ठेवल्यामुळे केदारनाथमध्ये त्यांच्या पाठीचा पोर्शन राहिला. म्हणून केदारनाथची ज्यावेळेस आपण शिवलिंग पाहतो तर ती त्रिकोणी आकाराची आहे. त्याच पद्धतीत ज्यावेळेस यांचे प्रयत्न पाहून भगवान शिव त्यांना प्रसन्न झाले, तर उत्तराखंडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या अवयवाचे पार्ट पंचकेदारच्या नावाने प्रसिद्ध झाले. तर या मंदिरांची रचना काही पुस्तकांमध्ये असं लिहिलं जातं की पांडव निर्मित आहे. तर Tungnath आपण म्हणतो, तर Tungnath म्हणजे हे हाताचा भाग आहे. त्यामुळे जर तुंगनाथचं जर आपण शिवलिंग पाहिलं तर ते हाताच्या शेपचं आहे. तर मंडळींनो, इथं आल्यानंतर एवढं प्रसन्न वातावरण वाटतंय, म्हणजे असं वाटतं की अगदी देवाचा वास आहे. आणि आपण तिथं आल्यानंतर जी मनशांती भेटतेय, हे वातावरण पाहायला भेटतंय आणि जेवढे कोणी भाविक इथं आहेत सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान झळकतंय. फार सुंदर वातावरण आहे. ज्या पद्धतीत महाभारताची एक स्टोरी तुंगनाथला आणि चंद्रशिलाला अलाइंड आहे, तशीच रामायणमध्येही सिमिलर पद्धतीची एक मायथॉलॉजिकल गोष्ट अशाच परिसराशी निगडीत आहे. ज्यावेळेस रामायण घडलं त्यावेळेस काही हत्या झाल्या, मग ब्राह्मण हत्याही झाली. भगवान राम यांनाही त्या पापातनं मुक्ती हवी होती. तर असं म्हणतात की चंद्रशिला जे आपल्या मंदिराच्या साधारण 1 ते 1.5 किलोमीटर वरच्या बाजूला आहे, सध्या ढग आहेत त्यामुळे दिसत नसेल क्लिअर, तर तिथं जाऊन भगवान राम यांनी मेडिटेट केलं होतं. रामेश्वरमचं मंदिरही बांधलं होतं. काही पुस्तकांमध्ये असंही म्हणलं जातं की रावणाने भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी चंद्रशिलाच्या इथं पीस केलं होतं. म्हणजे त्यांनी स्वतःचा हात कट केला होता, कापला होता, स्वतःचं एक मुंडकं कापलं होतं, त्याची एक वीणा केली होती आणि त्यांनी शिवतांडव स्तोत्र म्हणलं होतं. त्यांची ही भक्ती पाहून भगवान शिव त्यांना प्रसन्नही झाले होते. तर चंद्रशिला लेकला आपण गेलो, चंद्रशिलाच्या इथे गेलो तर तिथे एक शीळ आहे. आज आपण पूर्ण ढगांनी कव्हर केले त्यामुळे वर जाणार नाही होत, पण मी इथनं ज्यावेळेस क्लिअर होईल ते इथनं तो व्ह्यू दाखवतो. दर्शन फार मस्त झाले आणि आपण निघालो परतीच्या वाटेला. वातावरण आत्ता क्लिअर आहे, पलीकडे ढग दिसतील.
आपका नाम अंकल?
GS Bhandari.
क्या बात है, बस हमें आशीर्वाद दीजिए, इसी आपकी उम्र तक हम ऐसे ही चलते हैं.
अरे भाई भाई, जीते रहो, जीते रहो, जीते रहो, जरूर जीते रहो.
<laughs> चढ़ते रहो. चलो, thank you. तर मंडळींनो, आपण तुंगनाथांचे दर्शन घेतले. पंचकेदारपैकी 2 केदारचे आपले दर्शन झालं आहे. पुढचे केदार आपण जाणार आहोत ते कल्पेश्वर. इथनं आपण खाली उतरलो की गाडी घेऊन तसेच कल्पेश्वरच्या अलीकडे कुठेतरी आपण स्टे करणार आहोत, कारण आपल्याला अंधार होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी आपण कल्पेश्वरला पोहोचणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये कल्पेश्वरला, म्हणजेच आपले तिसरे केदार. HarHarMahadev.